आपका रास्ता नहीं ना, अच्छे से सबको मिल जाएगा जाने के लिए. हाँ? सब परेशान है, सबका काम चाहते हैं. कोई इधर सावकार नहीं,
काय काय झालं? ए मित्रा, काय झालं काय झालं काय झालं?
दादा, हे बघा, हे सगळे जेवढे सबको लाईन में हे लोक सर फुकटमध्ये
हा हा
जाओ, सबका लाइन में लगाओ, जाओ.
उभे आहेत, बिचारे लाईनमध्ये उभे राहतात, त्यांना रिक्षाने जायला भेटत नाही. आम्ही पाच सहा पोरे, आम्ही रोज येऊन ना कामावरून इथे थांबतो, लाईन मॅनेज करतो.
लाईन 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 लावता का? अच्छा, ठीक आहे, ठीक
हो, हे हे या लोकांची फुकटमध्ये मुजोरी आहे, फुकटमध्ये दादागिरी सगळ्यांची.
तो हम लोग भी डेली आते हैं ना, आज पहली बार थोड़ी ना आ रहे हैं. मध्ये नाही आहे.
सगळ्यांना आम्ही रोज हात जोडून विनंती करतो की तुम्ही आहे ना लाईन लावा, लाईन मध्ये उभे राहा.
अरे ऐक ना, लाईन लावायचं कशासाठी? अब ऐक, मला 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 एवढंच म्हणायचं आहे,
प्रॉब्लेम आहे लोकांना.
ही लोकमान्यची लाईन आहे.
हे दादा मला बोलतो मी इथेच उभे राहणार, तुम्ही इकडेच उभे राहा, लाईन
हे बघ, वाद करायला का लॉजिक आहे मित्रा का?
बिना लाइन के खड़े रहो तुम जब तक खड़े
बनवा ना तुम्ही, लाईन मध्ये उभे राहा ना.
ऐक ऐक ना, वाद करणार काय लॉजिक आहे?
तुम्हाला काय प्रॉब्लेम काय?
ही लोकमान्यची लाईन आहे, तिकडे कोणाची लाईन आहे नाही.
लाईन मध्ये उभे राहा ना, तुम्हाला प्रॉब्लेम काय?
अरे मला लाईनमध्ये राहा तुम्ही, कशासाठी वाद करता?
लाईन मध्ये नाही आहेत का? लाईन मध्ये नाही का लोक?
ऐकलं मी का वाद वाद करणार काय लॉजिक आहे मित्र?
वाद नाही करतो ना आम्ही,
वाद नाही करत मी, सगळ्यांना हात जोडूनच विनंती करतो. हे लोकांचं फुकटमध्ये ए टू झेड सगळे सगळे फ्रीमध्ये उभे आहेत,
हा मग ऐक ना, मग मला काय सांगायचं आहे, हे बघ बघ, मी
फ्रीमध्ये नाही उभे आहे.
सगळ्या फ्रीमध्ये उभे आहेत.
ऐकलं का?
आणि मी सगळ्यांना एकच सांगतो की ना तुम्ही लाईन मध्ये थांबा, नसेल तर मी ना मी नाही जाऊन देत कोणाला.
प्रत्येकाला प्रत्येक प्रत्येकाला घरी जायचंय, ऐकलं का तुला? त्यामुळे लाईन लाईनीमध्ये राहा.
मी रिक्षा पण थांबवून ठेवतो.
ऐकलं का? हो म्हणजे
आ जाओ, आ जाओ, उधर से बैठेंगे, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, मैं उधर से बैठूंगा, आ जाओ.
आम्ही
हे लाईन मध्ये उभे आहेत, हे वेडे आहेत का सगळे?
थांब थांब,
हा, त्यांनी त्यांनी मुद्दाम तिकडे रिक्षा भरली. हे चुकीचं नाही आहे.
दोन मिनिटं या, दोन मिनिटं या.
लाईन पुढे घे.
हा ठीक आहे.
चौथ्यामध्ये मग तू लाईन मध्ये थांब.
हा
लाईन मधला कोणतरी एक लाईन लाईन मधला कोणतरी
हे बघ ना, लाईन कुठे ना, लाईन कुठे?
ना द्यायला तयारच नका होऊ पंचवीस रुपये, कारण सगळ्या रिक्षा आपल्या आहेत, काही जातच नाही.
ही लाईन आहे ना मित्रा, बघ तो राहिला त्यामुळे तुम्ही जरा लाईनीवर राहा, म्हणजे आणि कोण
लोकमान्यवाले पण इथूनपर्यंत घेतात आणि
हा
प्रत्येकाला वेळ जा- जात आहे.
इथून पुढे दुसरं परत त्या सेमच रिक्षा
ठीक आहे,
नाही, नहीं जातो इसमें.
चालवतात.
त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही पण ना काही गोष्टी समजून समजून घ्या.
किती प्रॉब्लेम आहे, बोला खरं, त्याशिवाय होणार नाहीये हे. अं, ह्याच्यात परत महापालिकेत वगैरे हे करतो ना, तेवढं होईल काय?
नमस्कार नमस्कार, मी संगम डोंगरे. प्रवाशांना नाहक त्रास होत आहे आणि प्रवासी इथं तात्काळ बसलेले आहेत. गेले एक तासभर झाले हे लोक लाईनीमध्ये उभे आहेत आणि तात्काळ आहेत. आणि मुळात काय झालं आता मध्यंतरी आता काय झालं, ह्या पहिले रिक्षावाले जे आहे ना चार चार सीट घ्यायच्या, पण त्यांना आता दहा दहा हजार फाईन मारले, त्याच्यामुळे ते आता तीन तीन सीट घेत आहेत. आता पाचशे रिक्षा आहेत, पाचशे रिक्षा म्हटलं तर एक प्रवास पाचशे लोक वेटिंग असणार ना. मला प्रशासनाला हे विनंती करायची आहे की हे सर्व सामान ठाणेकर आहेत, हे टॅक्स पे टॅक्स पे करतात, वेळेवर टॅक्स देऊन यांना पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळत नाही. का मिळत नाही आहे? का मिळत नाही आहे? ह्यांचा हक्क आहे. प्रशासन फक्त येऊन ना फक्त म्हणजे म्हणजे काय, आम्ही तुमच्या बरोबर आहे, पण इथे बे बसेस सोडलं पाहिजे. आता पावसाळा सुरू झाला आहे, याच्यानंतर अजून पुढे बिकट परिस्थिती होणार आहे. म्हणजे आता ही जी मा भगिनी आहे ही घरी जाणार कधी, जेवण कधी बनवणार, या सर्व गोष्टी आहेत ना. मला प्रशासन मला विनंती करायची आहे, तुम्ही इथे रोज संध्याकाळी इथे बसेस सोडायला पाहिजे, किमान किमान चार पाच बस सोडायला पाहिजे. आता ह्या मागत लोकमान्य नगर आहे, कुठं तुम्हाला कुठं जायचं आहे? ज्ञानेश्वर नगर. तुम्हाला काय कुठं जायचं आहे? ज्ञानेश्वर नगर. तुम्हाला कुठं आहे मित्रा? लोकमान्य. आता लोकमान्य ज्ञानेश्वर जे आता लोकमान्य काही जे भाडं घेतात ते ज्ञानेश्वर उतरवतात, रिक्षावर तो पुढे सोडत नाही आहे, पण रिक्षावरचे भाडं पण वाढलेत.
आता काही गोष्टी भाडं वाढतं वाढू दे, पण मला काय पब्लिकला ऑलरेडी जी सुविधा पाहिजे द्यायला पाहिजे, नको का नाही? प्रशासनाला मला विनंती करायची आहे, तुम्ही ताबडतोब उद्याच्या उद्या या भागात बसेस चालू करा, अन्यथा मी संगम डोंगरे हा रस्ता अडवशी राहणार नाही, कारण हे नागरिकांना न्याय दिला पाहिजे. हे लोक जे आहेत प्रत्येक जण आहे, यांना घरी जायला उशीर होतोय. हे बघा, हे तात्काळ सर्व बसले. बघा, तुझं काय मत आहे मित्रा? काय माहिती तुला? हा बरोबर बोललं ना?
बरोबर बोलले,
तुझं काय मत आहे?
बरोबर हो पाहिजे, बसेस सुविधा सगळं पाहिजे आपल्याला इकडे.
बस पाहिजे का नको? पाहिजे ना. पण तुम्हाला सुविधा मिळत नाही ना? किती दिवस सु- सुविधा मिळत नाहीये? किती दिवस झाले तुम्हाला सुविधा मिळत नाही? भरपूर दिवस झाले की नाही? आता पावसा आता सुरू झाला आहे. आणि तुला कुठे जायचं आहे?
साठेनगर.
आणि तुला आता किती वेळा गेला जायला तुला रिक्षाला?
अजून दहा पंधरा मिनिटं लागेल.
अच्छा, तू किती वेळ उभा आहे?
अर्धा तास झालाय.
म्हणजे बघ, आता हे जे सामान्य कस्टमर आहेत आणि पॅसेंजर आहेत ते पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी गेले अर्धा पाऊण तास उभे आहेत, म्हणजे प्रत्येक जण. आणि आता काय रिक्षावाला फाईन मारतायत, त्याच्यामुळे रिक्षावाला भाडा चार चार सीट स्वीकारत नाहीये, दहा दहा हजार फाईन मारतायत. तर अशा वेळी रिक्षावाल्याला फाईन मार दहा दहा हजार, तर मग हे रिक्षावाला जाणार कुठे? आणि मग हे भाडं स्वीकारणार नाही. आणि एक पॅसेंजर तरी प- पकडला, पाचशे रिक्षा पकडला, हजार रिक्षा पकडला, हजार लोक उभं राहणार. मला सरकारला विनंती करायची आहे, तुम्ही ह्या अनुषंगाने पावसा विचार करून कुठे नियमामध्ये शिथिलता करून ह्या पब्लिकला आणि ह्या आमच्या माता भगिनी बंधूंना यांना रिलीफ दिले पाहिजे. आणि तुम्ही ताबडतोब उद्याच्या उद्या इथे तुम्ही अ, अ, रिक्षाची उभे उ- उपलब्ध करून द्या किंवा बसेस उपलब्ध करून द्या, जेणेकरून यांना वेळेवर घरी जाता येईल, यांना यांच्या मुलांना वेळ देता येईल, अ, काही भगिनींना जेवण वेळ करता येतील. तर प्रशासनाने जाती लक्ष घालून उ- उद्याच्या उद्या सोल्युशन काढावा, अन्यथा संगम डोंगरे या नागरिकांच्या हितासाठी हा रस्त्यावरती उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग अच्छा, तू इथं का उभा आहेस मित्रा? तू काय उभा आहे लाईन लावण्यासाठी?
नाही, माझा नंबर मागे आहे, पण इकडे पुढे सगळे घुसतात, त्याच्यामुळे मी पुढे उभा आहे.
हा हा अच्छा, म्हणजे तू लाईन लावण्यासाठी.
हा, नाही, माझा नंबर आल्यावर पर्यंत येईपर्यंत मी थांबणार इकडे, तो त्याच्यानंतर मी निघून जाणार.
चालेल. प्रशासनाने ह्या ठिकाणी काही प्रवासी ऐक, नाही, राहू दे. अं, काही प्रवासी जे आहेत इथे आतमध्ये म्हणजे ये जा करता, अशामुळे वाद होऊ शकतो. प्रशासनाने ह्या ठिकाणी एखादा अ, कर्मचारी किंवा एखादा वॉर्डन ठेवून इथे लाईन लाईनशीर व्यवस्थित अ, अ, लाईन लावायला पाहिजे. आणि प्रवाशामध्ये जो वाद होतोय, म्हणजे मी पहिला का तू पहिला, तो मध्ये घुसतोय, तर प्रत्येकाला घरी जायची घाई आहे, ऐकलं का? पण यासाठी प्रशासन प्रशासन म्हणून स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे आणि ह्यांचा वाद आहे ना हा कुठे मिटला पाहिजे, यासाठी प्रशासनाने अ, ठोस पावलं उचलावी असे प्रशासन मी नम्र विनंती करतो.